सोडा. एकवीस ते तीस चे बैलगाडी मालक गाड्या झुपा सुटला.
सोळा सुटला आणि सोळामध्ये चार गाड्या, त्यातल्या एकानं तास पलटी केलं. आता तिघ जण पळतायत. इकडे आड्याल दोन नंबरवरती कॉकटेल पळतोय, तिकडे तीन नंबरवरती फुरसुंगी आहे फुरसुंगीकर आहेत आणि तिकडे पडेल साईडला हडपसरकरांची गाडी अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक सोळाचा निकाल, सोळाचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी श्री भद्रा मारुती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण करोळी छत्रपती संभाजीनगर या गाडीचा एक नंबरला जिता गाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पळाला भद्रा मारुती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण, सभापती सर्जेराव पाटील चव्हाण, करोडी छत्रपती संभाजीनगर आणि स्वरा विकास गायकवाड करंजेपूल यांचा लखन पळाला डावीला आणि उजवीला पळाला भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली कळंबी अख्तर पहलवान कळीपूर यांचा वादळ. सुंदर गाडी पळवली. छोटूना गाडी सेमीला पात्र. घ्या सतरा लावून घ्या.